जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा मित्रांनो हा बघा यावल मतदार मतदारसंघाचा विकास ही परिस्थिती बघा ही परिस्थिती फक्त ह्या भागातच नाही आहे पिंपरी भागातच नाही आहे ही परिस्थिती पूर्ण मतदारसंघात आहे पूर्ण मतदारसंघात खड्डेच खड्डे पडलेले आहेत आणि जे लोकप्रतिनिधी आहे आमदार आहेत त्यांना थोडीशी लाज शिल्लक राहिलेली नाही त्यांना मतदारसंघातल्या लोकांवरती काय अडचणी येत आहेत है, त्यांना काय काय अडचणीच्या समोर जावं लागतंय त्यांना काहीच काळजी नाही आहे ते फक्त झोपाडू आहेत आणि आता परंपरागत चाललंय आणि इथली जनता पंधरा ते वीस वर्षापासून मतदान करत आहे तरी या इथल्या जनतेची हालत अशी आहे हे बघा हा खड्डा किती मोठा आहे आता बघू आम्ही बसतो सर्व तुम्हाला दाखवतो या खड्ड्याची परिस्थिती झोपलेले लोकप्रतिनिधी झोपलेले लोक जाऊ आमदार मुर्दाबाद चौधरी मुर्दाबाद झोपलेल्या प्रतिनिधी चा लोकप्रतिनिधी चा झोपले झोपलेल्या लोकप्रतिनिधीचा झोपलेले लोकप्रतिनिधी जाऊ आमदार मुर्दाबाद चौधरी मुर्दाबाद झोपलेल्या प्रतिनिधीचा लोकप्रतिनिधीचा झोपले झोपलेल्या लोकप्रतिनिधीचा आमदार श्री चौधरी मुर्दाबाद आमदार श्री चौधरी मुर्दाबाद खड्ड्यात रस्त्याची रस्त्यात खड्ड्या अरे या आमदारायचं करायचं काय अरे आमदाराचं करायचं काय बघा परिस्थिती काय चाललेली आहे काय परिस्थिती इथल्या गरीब लोकांची इथल्या शेतकऱ्यांची जर ही इथून या इथून कोणतीच गाडी जात नाही कसे हे लोक जात असतील आणि या लोकांना कोणत्या अडचणीच्या समोर जावं लागत असेल आज हे आंदोलन आम्ही करतोय विषय याच्यामध्ये एक आहे की यांच्या अडचणीचा आणि फक्त इथं आंदोलन करून उपयोग नाही पूर्ण मतदारसंघाची परिस्थिती अशी आहे आभोळा रोड याच्यापेक्षा जास्त खराब झालेला आहे नंतर तुमचा पुनखेडा रोडही खराब झालेला आहे पूर्ण मतदारसंघाची ही परिस्थिती आहे आणि ते सांगतात की मी विरोधात आहे विरोधात माझं काम होत नाही अरे तुझं काम होत नाही तर मी उभा कशाला राहतो राजीनामा दे इथल्या जनतेला विनंती करतो की आता राजीनामा घेऊन बी काही उपोगित नाही कारण की जवळ झालेला आहे तर ही परिस्थिती या शेतकऱ्यांची झालेली या शेतकऱ्यांना इथं मोठ्या अडचणी आहेत आणि या अडचणी दूर करण्यासाठी असे शंभर प्रयत्न अनिल चौधरी करणार आहे आणि अनिल चौधरी गरीबांसाठी कुठेही मदतीला धावणार आहे अनिल या अधिकाऱ्यांना होणार आहे मी त्यांच्या ऑफिसला जाऊन त्यांना या डबक्यात आणून टाकणार आहे तिथून उचलून आणि डबक्यामध्ये टाकेल तिथल्या अधिकाऱ्यांना अनिल भाऊ तू मागे अनिल भाऊ तू मागे झोपलेले लोकप्रतिनिधीचं करायचं काय लोकप्रतिनिधी हे शेतकऱ्याची परिस्थिती करून ठेवली आमदाराने ह्या परिस्थितीत शेतकऱ्याला आणून टाकलेलं आहे ही परिस्थिती शेतकऱ्याची आहे मुर्दाबाद श्री चौधरी मुर्दाबाद शिरी चौधरी मुदाबाद अरे मुर्दाबाद मुर्दाबाद श्री चौधरी मुदाबाद मुदाबाद मुर्दाबाद श्री चौधरी मुर्दाबाद अरे मुर्दाबाद मुर्दाबाद श्री चौधरी मुर्दाबाद करायचं काय था। आम्ही लोकावरती पारी चौधरीच करायचं काय आम्ही पाय निष्क्रिय आमदाराचं करायचं काय आम्ही लोकावरती पाहिजे हा अनिल चौधरी बोलतो आम्ही इथं मंगरूड रस्ता ला बसलेलो आहे परिस्थिती दीड किलोमीटर दोन किलोमीटर पर्यंत इतके मोठमोठे गड्डे आहेत म्हणजे शेतकरी पायदळ माणूस चालू शकत नाही तर गाडी तर वेगळाच विषय आहे तिथून बस सुद्धा चालू शकत नाहीये आणि मुख्यमंत्री निधीतून हा रस्ता पास झालेला आहे मग आता याचं कसं करणार आहेत नाही यांनी आता सांगितलं ना प्रस्ताव वगैरे काय मुख्यमंत्री पुढे काम केलं प्रस्ताव आला पण तुम्ही करत नाही तिथून म्हणे बरं तुम्ही आता मला काय करा इथं काहीतरी मार्ग काढून द्या या रस्त्याचं काय काय करायचं असेल ते करा हा जे आता आता करायचं ते त्यांच्यासाठी करा आणि नंतर मी येतो ऑफिसला पण थोडं बसून घेऊ एकदम परिस्थिती खराब आहे ना तर मी असा उतरत नाही रस्त्यावरती मला वाटायला लागलं की इथं रस्त्यावर आलं पाहिजे तात्काळ करा ते जरा उद्या उद्या सुरू करून द्या काय ते टाकायचं आणि मग रस्त्याचं प्रस्तावाचं कसं करायचं आपण बघतो पण जरा जरा लक्ष द्या जरा एकदम पूर्ण मतदारसंघ असं झालेलं आहे साहेब हा तेवढं लक्ष देऊ ओके आज रावेर यावळ मतदारसंघातील पिंपरी मंग हा रस्ता आहे आणि या रस्त्याची परिस्थिती इतकी दयनीय झालेली आहे आणि परिस्थिती आम्ही जाऊन बघितली अक्षरशः तिथं मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि एक ते दीड किलोमीटर लांबपर्यंत मोठमोठे खड्डे पडलेले आहेत या मतदारसंघातील नुसतं पिंपरी मंगळूर रस्त्यावर अशी परिस्थिती नाही आहे आभोळ्या रस्त्यावरती आभोळा एक मार्ग आहे पालचा भाग आहे आभोळ्याचा त्या रस्त्यावरती अशीच परिस्थिती आहे इतके खराब रस्ते झालेले आहेत पूणखेड्या मार्ग बघितला तर पूणखेड्यातही तशीच परिस्थिती आहे या टोटल मतदारसंघामध्ये प्रत्येक मार्गाची परिस्थिती प्रत्येक रस्त्याची परिस्थिती इतकी घाणेडी झालेली आहे आणि इतका त्रास सहन करावा लागतो इथल्या जनतेला तर आम्ही कंटाळलो आज आम्ही अक्षरशः गेलो तिथं पिंपरी मंगरूड रस्त्यावरती आम्ही डोळ्याने बघितलं शेतकऱ्यांचे इतके हाल होत आहेत आणि शेतीचे कामं आता सुरू आहे आणि शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल चालू आहे आणि शेतकऱ्याने मला थांबवलं आणि शेतकऱ्यांनी मला जेव्हा ती परिस्थिती समोर दाखवली अक्षरशः कमरेपर्यंत पाणी आहे अशा परिस्थितीत आम्ही तिथं थांबलो आणि तिथं आम्हाला वाटलं की इतका त्रास जर यांना सहन करावा लागतोय तर इथं कुठेतरी आपल्याला आंदोलन करावं लागेल आणि कर्तृत्व शून्य कर्तृत्व शून्य लोकप्रतिनिधी आणि निष्क्रिय अधिकारी यांची असे एकत्र आलेले आहेत आणि कुठलंच काम करत नाही अधिकारी कुठलंच काम करत नाही आणि लोकप्रतिनिधी कुठलंच काम करत नाही अशी परिस्थिती आमच्या डोळ्यासमोर आली आणि आज आम्हाला वाटलं की जरी पाऊस येत होता वरतून तरी आज आंदोलन करायचं आणि यांच्या विरोधात महाराष्ट्रात या मतदारसंघात या मतदारसंघामध्ये इथल्या लोकांच्या किती मोठ्या अडचणी आणि इथल्या लोकांना किती त्रास हा समोर जावं लागतंय इतका त्रास महाराष्ट्रात कुठंच नसेल तितका रावेर यावल मतदारसंघात तिथल्या शेतकऱ्यांना तिथं गरीब जनतेला इतका त्रास भोगावा लागतोय